Good morning, welcome back to my new vlog. So सकाळचे सहा वाजले. आज सुट्टी आहे. आज उद्या दोन दिवस सुट्टी आहे आणि रोजची सवय आहे जी सहा वाजता उठायची. आज विदाऊट अलारामने उठले खरं तर. आणि त्यात दुसरं एक एक्सायटेड असतं की कुठेतरी जायचं असलं की नेहमी असं वाटतं की नाही उठलं पाहिजे लवकर. म्हणजे रात्रभर जा झोपच नाही येत, पण सकाळी पण लवकर जाग येते. आणि माझं तसंच झालं आहे, जो रोजचा माझा टाईम असतो सहा सव्वा सहाला उठायचा, त्याच टाईममध्ये आज मला जाग आली आहे. <coughs> आणि सो छान वातावरण पण एकदम मस्त आहे बाहेर आज. म्हणजे तसं असतंच सकाळी सकाळी एकदम छान सहा वाजताचं. सो चला उठलोच आहे तर आता म्हटले करू पटपट आवरूया आणि निघूया, कारण की मग असंही सुट्टीच आहे. आणि आम्ही ठरवलं होतं की जेव्हा जाग येईल तेव्हा निघूया आपण, म्हणजे तेव्हा तसं आवरूया. आणि तरी तरी आम्ही दोघं बोललो होतो रात्री, मला म्हणजे मला मी तरी बोलली होती की मला जाग येणार म्हणजे जाणार सहा वाजता. सो आणि तेच झालं, सहा वाजता बरोबर जाग आली. कुठे जाणार आहे काय ते पुढे पुढे तुम्हाला व्लॉगमध्ये कळेलच. सो प्लीज स्टे ट्यून आणि व्लॉग शेवटपर्यंत बघा. सो आता जास्त बोलत नाही बसत. मी उठली तर माझं तरी आवरून घेते, म्हणजे ते उठल्या दो ते उठल्यानंतर ते त्यांचं त्यांचं आवरतील. So stay tune. चला आता सात वा साडेसात वाजले, निघतोय. आमच्या मॅडम पूर्ण आंघोळ विंघोळ झाली आणि दाखवते मी तुम्हाला. चल उठ. ओ मॅडम काय झाली? सो चला आता साडेसात वाजलेत, निघूया परत परत पुढे ट्रॅफिक वगैरे काय असेल तर. आता आम्ही खाली आलोय आणि नेमकी गाडी धुवायला आले. सो चला आता गाडी धुतली की मग निघू.
रोड क्लीन पण कर. हे जा बस.
चला. घाम घाम नुसता घाम आहे एवढं सकाळ सकाळी तरी एवढं गरम होतंय बापरे.
आता बसायला
चला आता निघालोय आम्ही आणि
पाऊस येणार आहे काय?
वातावरण तर झालंय. पूर्वीला एवढी झोप आली होती, दहा मिनिट पण नाही झाले अजून गाडीत बसून आम्हाला, आणि झोपून गेली ती खरं तर.
सो आता आम्ही थांबलोय पेट्रोल भरायला. इकडे पेट्रोल भरताय. उर्वी झोपली. आता उर्वी मला नाही वाटत लवकर उठेल ती. सो चला आता हवा भरतोय, अजून एक एक चाललंय. मॅडम उठल्या लगेच खायला बसलाय. हा ना मॅडम?
शकली नाही आणली का? हे नको मला, हे नको.
आणली ना चकली, तिने घेतली लगेच. उरी चकली दे पप्पाला. याच्यात कोथिंबीरची वडी पण आहे.
सगळं सांडेला.
सो कोथिंबीरची वडी आणली मी, चिवडा वगैरे आणि चकली आणि समृद्धी. अ मॅडम काय करते?
मला पुढे यायचंय.
पुढे यायचंय? नको बस ना मागे.
अय, एवढ्यावर होती ना.
अगं बस ना ग, एवढा वेळ होती.
अय, कसा सीट बेल्ट लावलाय ग तू?
मग सीट बेल्ट ये
अय.
पुढे पाणी येतं बघ.
<laughs> ए
<laughs> आली झोपी झाली, पोट भरली. हो ना, पोट भरली. मग आता आता पलक झोपीची का बोल का बरं नाही झोपायचं?
ना, आता डायरेक्ट बाहेर खायचं.
डायरेक्ट बाहेर खायचं. काय खायची बाहेर?
पप्पा, आता आपण डोंगराच्या खाली आहे.
हम्म
अहो कसलं सुंदर दिसतं बघ इकडे उरे.
बघ कसे ढग उतरले डोंगरावर, डोंगरावर ढग उतरले. When the cloud can't hold,
Hold any more water, the water
बघितलं? The cloud become heavy. तेव्हा हेवी झाले cloud. The cloud become heavy, they
heavy झाले.
हा any more water,
हा they can't hold any more water. The water is falls down as a rain. This is called precipitation.
this is called precipitation.
ते बघ त्या डोंगरावर बघ कसे हेवी झाले क्लाउड.
<laughs> बघ कसलं सुंदर आहे, वाव.
बघ आता ते काय होणार? Falls down as a rain. म्हणजे आपण त्याला पाऊस बोलतो ना. तेव्हा तिकडे तो पण कसे काळे.
When a cloud become heavy, they can't hold any more water, so it down, and so it down as a rain.
वा, डोंगर आहे.
This is called precipitation.
So आता आम्ही घोटीला एक्झिट घेतोय आणि पुढे न जाता घोटीला एक्झिट घेतोय. तर का घेतोय ते तुम्हाला पुढे कळेलच. So you people stay tune.
हा, तुम्हाला माहिती आहे. आता संपला आंबा.
So हा घोटीचा एक्झिट आहे, जो की इकडे सरळ पुढे जातो तो आपला नागपूर हायवे आणि हा घोटीचा एक्झिट. आता आम्ही एक्झिट केलाय घोटीवरून.
ते बघ तो कॉलेज.
हे इथे कॉलेज आहे आमचं आहे बघ इथे. येस, इथे कॉलेज आहे.
हे बघा,
हा रोड सिन्नरला जातो आणि हा रिटर्न घोटीला जो जातो ना त्या रोडने आता आम्ही चाललोय. सो इथून आम्ही पुढे परत आता इकडे टर्न घ्यायचा आहे आम्हाला. सो स्ट्रेट या.
या रोडनं किती दिवसांनी आलो बघ.
हा ना, छोटा दिसायला लागला एवढा एवढा हा रोड.
हा, संबंधच नाही राहिला, संबंधच नाही राहिला या रोड.
अरे तू मागे हो बेटा, एकदम छोटा वाटायला लागला ना.
अजून लेट आहे का आपल्याला?
सो इथे धामणगाव म्हणून गाव आहे आणि तिथे आमचा कॅम्प झाला होता. एन एस एसचा कॅम्प असतो, थर्ड इयरला होता तो, थर्ड इयर का फोर्थ इयरला होता. सो तो कॅम्प इथे या गावा नाही, इथे या गावामध्ये ना कॅम्प झाला होता पूर्वी आमचा.
तो आहे का तुझा कॉलेज?
हे जे आहे ना, हे बघ धामणगाव म्हणून गाव आहे इथे. आणि ती मागे जे गेलं ते कॉलेज होतं आमचं तिकडे. इथे आमचा कॅम्प झाला होता. हे बघ हा रोड आहे, हा रोड आहे, हा जो आहे ना इथून.
हम्म
सो या रोडने आता आम्हाला जायचंय. कुठे चाललोय काय ते तुम्हाला पुढे कळेलच थोडं थोडं हळूहळू. व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. दिसतच नाही इकडून.
<laughs> तो उभा राहून काढतो, जाऊ दे.
मग काय झालं बघ ना.
हा समृद्धी, आपण तो आपण एक्झिट घेतला ना तो वाला हा रोड आहे तो समृद्धीचा.
पूर्वी हे बघ समृद्धी, आपण आलो तो. हे बघ रोड मोठा.
सो हा आहे तो रोड. आणि इकडे हे बघ इकडून दिसतोय ना, किती तीन किलोमीटर होतं का टाकेद? सो रस्ता फक्त माहित नाही मला आता कसं आहे, कारण की आम्ही ना जेव्हा कॉलेजला होतो ना तेव्हा पायी पायी गेलो होतो या रोडने आम्ही टाकेदला.
पायी किती किलोमीटर, किती वेळ लागला?
हा पायी पायी गेलो होतो माहितीये का, काहीतरी दुपारपर्यंत गेलो होतो पण आम्ही. आणि मध्येच आम्हाला एक गाडी भेटली होती टमटम, तिच्यात बसून की परत पुढे गेलो होतो थोडंसं.
हे कोणतं गाव आहे? टाकेदच आहे का?
मला नाही माहिती आता.
अडसरे, अडसरे. किती छान छोटे छोटे गावांमधून रस्ता आहे बघ ना. हो, इथं इथं एक नदी का पूल आहे ना, तिथं आम्ही मस्त पाणी वगैरे खेळलो होतो. आम्हाला मला आठवतंय आता तिथे ना.
ही आहे का तुमची प्लेट?
कोण नाही का? हा आहे बघ सुशांत, इथे इथे काहीतरी खाली जाऊन आम्ही पा खेळलो होतो.
पाणी का?
हा फोटो पण आहे. हा हे बघ इथे.
वाहत आहे, जाऊ शकतो आपण इकडे खाली उतरून.
हो का? गार होत एक मला.
भंडारदरा रस्ता सात किलोमीटर, टाकेद पाचशे मीटर, सर्वतीर्थ टाकेद राया लेफ्टला आहे पाचशे मीटर.
हम्म आणि हे गाव आहे वाटतं इकडं.
हा
इथं पण तुम्ही खेळत होते का झाडात बसून?
येस,
झाडात चढत होते तुम्ही?
रस्ता चांगला आहे ना.
आता का मला लागतंय? हवा नाही येत अगं पप्पा.
आई शपथ काय दिसतंय. आता आम्ही आलो आहे टाकेदला आणि इथे इथे मागे आहे टाकेदचं मंदिर. चहा प्याय इथे मंदिर आहे.
मग पाणी मी पिलं नाही.
सो आम्ही इथे ना कॉलेजला असताना मी आलो होतो आणि तेव्हा सगळे आम्ही होतो. सो आज तेच आठवतं. इकडे आम्ही वडापाव वगैरे तेव्हा खाल्लेला, चहा वडापाव. आणि
तेव्हा तू किती वर्षाची होती?
इकडे इथं बस.
मला ना
तेव्हा मी ट्वेंटी थ्री इयर्सची होते, ट्वेंटी टू ट्वेंटी थ्री. मला विचारते तेव्हा तू किती इयर्सची होती?
ट्वेंटी थ्री का?
हां. आणि एकदा आम्ही ना जत्रा पण होती तेव्हा पण आलो होतो बहुतेक. त्याच्यानंतर आज आलोय, म्हणजे किती वर्ष झाली? दहा बारा वर्ष झाली. दहा बारा वर्षानंतर आले.
इथं तुमचं कॉलेज होतं?
हा आमचं कॉलेज तुला दाखवलं ना तिथे मागे, तिथे कॉलेज.
तर आता इथं दाखवू नाही तू.
इथून नाही दिसत आता, हे इथून कसं दिसणार?
मंदिराच्या खाली का?
हा ते काय तिथे ते दगड वगैरे नाही. वडापाव घेतलाय मी. तुला खायचा उर्वी?
पी. तिला बसवा ना खाली खाली.
थंड आहे ना?
हा, थंड नाही, गरम करून.
नाही काय नाही, पिल ते.
पक्की दुधाची सवय लागली. दूध म्हणजे लय आवडतं आम्हाला.
सो इकडे आहे हे टाकेदचं मंदिर आहे. आम्ही आलोय आता, दर्शन घेऊया. मस्त वडापाव वगैरे खाल्लाय, चहा पिलोय, पूर्वी दूध पिली आहे आणि मग
आणि तुम्हाला माहितीये, आज मी चाय दूध पिली.
चहा दूध. हा, ती आज पहिल्यांदा चहा दूध पिली म्हणून म्हणते आज मी चाय दूध पिली. सो चला आपण जाऊ, दर्शन घेऊया.
पूर्णच रोड आहे.
पण आमचं काय काय असावा आहे.
भंडारदरा इकडे मग. हा फक्त फुलं घे ना दहाची.
घे ना,
उर्वीला दे. उर्वी घे, दहा रुपये दे त्या दीदीला.
घे बाळा, ते दीदीकडून घे.
बोल आम्हाला फक्त.
फुलं दे फक्त दहाचे.
तू बसते काय दीदी बरोबर इथे असे फुलं विकायला?
<laughs>
नाही
हा, हिला पण ठेव, ही पण मस्त फुलं विकणार.
बसते का?
बस तिथे फुलं विक ना हिच्या बरोबर दररोज. ये का
नाही
बस फुलं टाक आता. जास्वंदीच आहे का सगळे?
बस झाले.
बस जरूर. चल.
काढू का चप्पल?
हाय बघ इथे चप्पल काढायची आता.
हरवेल तर
नाही हरवणार. <laughs> हरवेल तर
तुझी नाव आहे ना, तुझी हरवेल, माझी नाही.
माझी नवीन आहे.
तुझी हरवेल,
अच्छा, तुझी नाही हरवणार.
माझी माझी जुनी झाली.
काढा इथेच.
तिथे काढू ना एक साईड.
हा तिकडे काढ, इकडे काढ उर्वी.
ये.
घाबरते का मम्मा?
हे मंदिर धार्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचे आहे. येथे महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. यात्रेदरम्यान भाविक जटायूचे दर्शन घेण्यासाठी येथे येतात. टाकेद येथील जटायू मंदिराची कथा रामायणावर आधारित आहे. सीतेचे हरण करून रावणाला आकाशमार्गे जात असताना जटायू नावाचा पक्षी त्याला अडवतो आणि रावणाशी युद्ध करतो. या युद्धात रावणाने जटायूचा पंख कापले आणि जटायू जमिनीवर पडला. हे युद्ध ज्या ठिकाणी झाले ती जागा म्हणजे टाकेद असे सांगितले जाते, जेथे जटायूचे मंदिर आहे आणि महाशिवरात्रीला येथे मोठी यात्रा भरते. तसेच इथे या दगडाचीही एक गोष्ट आहे. जो कोणी तो दगड त्या खड्ड्यातून उचलेल त्याची मनोकामना इच्छा पूर्ण होते असं म्हणतात तिथे. माहीत नाही कितपत खरं आहे, पण हे लहानपणापासून ऐकत आलो आहोत आम्ही. आणि तसंच इथेही आहे. हे जे आहे तर त्या दगड खोल असतो आणि त्याच्यातून तो दगड उचलायचा असतो. काय करते? <laughs> पडली. उचल. चल
उर्वी
देते दीदीला. किती ते पैसे दे उर्वी. आणि एक फुल दे ना आम्हाला जास्वंदीचं.
एकच दे.
एकच दे, एकच दे. Thank you.
काढू नको.
चला.
नाही रे. हा
स्पिनर
ना.
मग हे घेते गेम खेळायला.
अरे हाय ना माझ्याकडे.
मग हे घेते क्यूब.
क्यूब घे.
इथे घे दोन.
ते नको ग.
डमरू
नाही नको, हे करत.
बासरी घेते का?
सो आता आम्ही आलोय दर्शन वगैरे करून. काय झालं? पाणी प्यायचं उर्वी मला थोडंसं.
मला पण.
पाणी घ्यायलाच पाहिजे होतं.
मी पिलंच नाहीये. मी मगासपासून तुला बोलते, मी पिलं नाहीये. एक तर दाम देते.
सो दर्शन वगैरे झालंय मस्त आणि
आमचं दर्शन झालेलं आहे.
आता जायचंय पुढे. व्लॉग कंटिन्यू करा.